चल्ला बघा आता आम्ही जातो आहे. अं, मम्मी तिकडं कणगा लावते. अं, तुम्हाला दाखवता इकडं कुडान बघा, कुडान काय साधा काय आहे. तर बघा आता आम्ही जातो आहे दोघ जण, मम्मी तिकडे कणगा लावते. काय खतरा जो पाऊस पडलाय नाही तेव्हा जो कणगा लावून मोकली. थांब सोड, ब- ब- घुसमाटला असता. बघा इकडं मम्मी कणगा लावते. मगाशी भांडून आले.
तू वाटावर कशी मारी
हा बघा इकडं एवढीच काय
कणका लावली.
आणि हा काय मग
हे काय रे कणगा मग म्हातारी तिकडे म्हातारे बाबाशी जा खोपट काढ जा.
छे, तर बरोबर एकटंच काढतात हो ना सारतो.
आता आता भाजी पेरली होय मग हे करायचं कशा
हं. नाही ह्याच्या भाजी नाही की पेरलीस
मग आता पेरता इथे खत तरी वाईट म्हणजे पेरता तरी
आधी खातात काय?
आणता
आण
मध्ये खत मध्ये या ओले लावता हे ओले.
कुठल्या त्या मध्ये कशा खाते?
अरे हा एवढाच पेरता बिया अर्धे तिकडे ओले
मग तिकडं कालू आलेला आहे. इकडं बघा, इकडं आता एवढ्याला भाजी पेरणार आहे आणि तिकडं कणगा लावणार आहे.
आणि बाबू खत अर्धी
आरू,
अशी लांबला भाजी आणता त्याला हा पातीरा काढायचा शिरा आणता.
हे आमची आरू आहे, आरू ताई. हा, भाजी पेरायची ना?
हा.
कुठल्या पेरायची?
अं, ही वाली.
हा ही भाजी पेरूया.
हा.
आणि इकडे बघा आता सारतो खततोय. अ, साधा काम नाही आमचा. म्हणता जल्ला म्हण त्या जल्ला काय करताय बोल बोल.
जल्ला काय करता होता जल्ला? आम्ही ना खे आम्ही खेत काम करतोय भात.
भात लावता वाय हे हा
हा. ताव तात्यानु जल्ला.
म्हणता जल्ला.
मला नाही माहित.
सांग कसा झाला हो तात्यानो.
तू म्हण, मी म्हणतो तसं म्हण. ता जल्ला
काय झाला?
काय झाला माहित आहे काय?
काय झालं माहिती आहे काय?
त्या कणगा लावीत होती
कणगा लावीत होती हो.
पण त्याला पाऊसच गेला,
जल्ला पाऊसच गेला.
त्याचा झाला वाटतोला.
तिथे झाडा वाटवला. <laughs> देखो, हाँ, ये मेरा भाई बात कर रहा है, देख सकते हो आप.
अरे आता बघा, आता अरुण सांगितलं ना इधर हिंदीचा ग- गडबड आहे.
इधर हिंदी हिंदी
आता अ, काय बोललास ग?
ये देखो जरा मेरा भाई,
हा देखो देखो, हा काय देखो,
देखो मेरा भाई बात कर रहा है.
आता हंगरत हंगरती नाही चालणार इथे.
भात कर रहा है. अ, क- करू दे करू दे.
हाँ
आता तू तू पण का तिकडं तिकडं खत जा. हा तर कायसा समजला नाही तरी पण ख खतू दे.
चलो.
का साधा काही काम आहे हा अ, हिंदीचा सगळा गडबडता. ती- त्याच्यावर नको पाहिजे वारू लावलेला आहे.
देखो मेरी दादी इधर भात डाल रही है.
हा त्याला भाजी पेरतावाय आता.
हमको
इकडे बेर तिकडे घे.
हा इकडं सगळा उलटा आमच्या इकडे चालू आहे. पहिला भाजीचा बी पेरली नाही.
की पट्टी
काय बाई दिनेश तात्या घे एक. तुमरा तात्याने नीट खाता.
साधा काम ते.
काय तात्याने तुम्हाला खाता नाही येत नीट.
अरे काय नसतं असं रॅबटनं वाढायचं त्या.
करता तुम्ही
हे टाकून ठेवता नजरू ती
म्हणजे
काय जमा मग तुला लागला की देईन ना. ही ती बोलली खाली वरती की जमिनीवर. बाबा ह्याच्या इथं काय नाही उकरून नाही लागला.
ये हमारे भाई किसी को जला खींचने
चाल ठीक आहे.
इतना सादा काम नहीं रहता ये.
हा या मग साधा काम.
ये देखो,
येतं येतं इंग्रजी बोलायचं नाही.
यहाँ पे अंग्रेजी बोलने का जलवत रहता है.
अ, ज- मग साधा काम नाही जलवत राहत आहे जलवत आहे माहित आहे काय जालीत राहायचा कोणलासा
हा
हाँ, मा
मग कोणला जाली कोणला जालीत राहायचा
ह्याला लय काम स्लो करतो.
मग स्लो असतो स्लो घे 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 दाखव त्याला करून.
धर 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 कर धर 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 कर. हा लय फास्ट गेलं. वा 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 खतरनाक.
साधा काम काही इकडे जो कोक नाही अरे तिच्या घे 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 लय फास्ट करत.
लय लय फास्ट करतो.
मग लय भारी तो एक एक या म- मुंबईचा आहे तो हिंदी का वाट लावून टाकेंगा हम हम ये नहीं आएंगे.
बोलता नाही येत, तू उगाचच कशाला बोलतोस?
उगाच माझा मराठी आपला काय साधा काम काय हिंदी काय हो हिंदी आपल्याला नाही जास्त जमत. मग तुला येतं काय रे?
नाही हो.
मग साधा काय काम बोल एकदा.
हम हा काय बोलू?
कसा काम चाललाय? मस्त ना? हिंदीत बोल.
बहुत अच्छा काम चल रहा.
अच्छा मग अच्छा काम कर रहा है हमारा. आ, साधा काय आहे का?
दादी खत रही है भात, देख सकते हो आप.
अब ये आता दादी कोण आली?
ही आई म्हणजे ग्रँड मदर. ते डोकं जरा मेंटल आहे.
मग मेंटल मेंटल
ग्रँड मदर त्याला म्हणतात.
कोण मेंटल आहे?
हा, सार्थक दादा.
मेंटल आहे.
हा, त्याला दिमाग दादा अ, दादी म्हणली तर त्याला समजत नाही की आई असते.
मग आई असते, तुम्हाला काय माहिती?
ग्रँड मदर ग्रँड मदर पण नाही समजत त्याला.
मग दादी आणि ग्रँड मदर आई असते, तुम्हाला काय माहिती? शाळेत जायचं आम्ही.
इंग्लिश शाळेत जायचा.
अरे इंग्लिश काय सगळा येतं आम्हाला.
बोल ए, अ,
मग वन टू थ्री दोन तीन चार, मग साधा काम काय, दोनवी जो शिकलेला आहे. मग तुला काय येतं सांग.
येतो ना.
मग तीनावर तीन किती?
काय येतं? काय कसं येतं?
हा.
कधी येतं?
तीनावर तीन किती?
हा.
मग येत नाही, तीनावर तीन माहित नाही.
काय म्हणतोस? तीनावर तीन म्हण-
मग मग अरे काय इंग्लिश शिकून काय फायदा आहे याला सरबरीत.
तीनावर तीन सात याला.